गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं काळतोंड्या नावाचा बिनविषारी साप आढळलाय. हा साप दुर्मिळ प्रजातीपैकी आहे. शुभम आळवेकर याच्या घरी हा साप आढळून आलाय. गगनबावडा तालुक्यातील निवडे इथल्या शुभम आळवेकर यांच्या राहत्या घरी साप असल्याची माहिती सर्पमित्र महादेव पानारी यांना मिळाली. पानारी यांनी तातडीनं त्या ठिकाणी धाव घेत साप पकडला. सर्पतज्ज्ञ शोहेब बोबडे, गणेश कदम यांनी या सापाचं नाव काळतोंडे असल्याचं सांगितलं. तसंच त्याला कृष्णशीर्ष असंही म्हटलं जातं. त्याचं शास्त्रीय नाव सिबोनोपिस सबकटेट असं आहे. हा साप बिनविषारी असून त्याची लांबी 1 ते 1.5 फूट असते. त्याचा रंग लालसर तपकिरी आणि शरीरावर काळ्या ठिपक्यांची रांग असते. काळे डोके, गोलाकार लांब शरीर, निमुळती शेपूट असते. हा साप लहान किडे आणि वाळवी मुंग्यांची अंडी खाऊन उपजीविका करतो. अंडी देणारा हा साप असून तो दगडाखाली, लाकडाखाली आणि पाला पाचोळ्यात राहणे पसंत करतो. हा दिनचर साप आहे. या सापाची नोंद गगनबावडा वनविभागाच्या रजिस्टरमध्ये करण्यात आली असून त्याला जंगल अधिवासात सोडण्यात आलंय.